आपल्या संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, बांधुनी नात्याचं बंधन करा सात जन्माचे समर्पण. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ पौर्णिमेला येत असतो. महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीची पूजा करत असतात. यंदा वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीसला आलेली आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते रंग हे शुभ रंग आहेत, त्याचप्रमाणे वटपौर्णिमेचा कोणता रंग खास मानला जातो, कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, त्यासोबतच नववधूने कोणती साडी नेसावी आणि साडी जी आपण नेसतो तर ती नवीनच असावी का, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात आणि याच सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेचे व्रत केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी महिला वटपौर्णिमेचे व्रत करत असतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवान याला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून सुटका होते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वटवृक्षाला शिवशंकरांचे प्रतीकसुद्धा मानले जाते. त्याचप्रमाणे या वृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते आणि आपल्याला वैवाहिक सुख मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की वटपौर्णिमेची पूजा करताना म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करताना आपण नक्की कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते रंग हे शुभ आहेत, कोणते रंग अशुभ आहेत. त्याचप्रमाणे नववधू म्हणजे ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे तर अशा नववधूने कोणती साडी नेसावी, शृंगार काय करावा, तसेच कोणत्या रंगाची साडी ही चुकूनही या दिवशी नेसू नये, अन्यथा आपल्याला दुष्परिणामांचा सामना करावा लागतो, साडी ही नवीनच असावी का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर आपण पाहूया ते म्हणजे आपण वटाच्या झाडाची म्हणजेच वटवृक्षाची या दिवशी पूजा करत असतो आणि यावेळेला आपल्याला कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसायची आहे. तर नववधूने कोणती साडी नेसावी, ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे आणि पहिलीच वटपौर्णिमा आहे तर अशा सौभाग्यवतीने लग्नाची जी सा साडी आहे म्हणजे लग्नामध्ये जो काही शालू किंवा लेहंगा किंवा साडी आपण नेसलो असो तर ती आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची आहे आणि ही साडी नेसूनच आपल्याला पूजा करायची आहे. परंतु काही कारणाने जर आपल्याला लग्नाच्या दिवशी नेसलेली साडी नेसणे शक्य नसेल तर काहीही हरकत नाही, आपण दुसरी साडीसुद्धा नेसू शकतो. परंतु आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की आपली पहिली वटपौर्णिमा आहे त्यामुळे लग्नाच्या दिवशी जी आपण साडी नेसलेली असते तर तीच साडी नेसून आपण ही पूजा करावी.
बऱ्याच वेळेला हा सुद्धा प्रश्न असतो की साडी जी आहे तर ती नवीनच असावी का? तर प्रत्येकीला प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक वटपौर्णिमेला नवीन साडी घेणे परवडतेच असे नाही. आपल्याला शक्य असेल तर आवर्जून आपण वटपौर्णिमेच्या निमित्ताने नवीन साडी जी आहे तर ती घेऊ शकतो. परंतु आपल्याला जर नवीन साडी घेणे शक्यच नसेल तर आपल्याकडे जी साडी आहे अगोदर आपण वापरलेली असली तरीसुद्धा ती साडी आपण नेसू शकतो. फक्त ती साडी व्यवस्थित स्वच्छ असावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण साडी जी नेसणार आहोत तर ती कोणत्या रंगाची असावी. वटपौर्णिमेचा अत्यंत खास रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग जो आहे तर तो वटपौर्णिमेच्या दिवशी अतिशय शुभ मानलेला असतो. जर आपल्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा जर आपण वटपौर्णिमेसाठी नवीनच साडी घेणार असू तर आवर्जून आपल्याला पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी साडी किंवा पिवळ्या शेडमध्ये आपण साडी जी आहे तर ती घेऊ शकतो. पिवळा रंग जो आहे तर तो भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण यांचा अत्यंत पवित्र असा प्रिय रंग आहे. त्याचप्रमाणे शुभ कार्यामध्ये सुद्धा पिवळ्या रंगाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. देवगुरु बृहस्पती तर यांच्याशी सुद्धा संबंधित असा हा पिवळा रंग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह हा अध्यात्म व धर्मासाठी जबाबदार आहे आणि पिवळ्या रंगाची साडी नेसून आपण जर ही पूजा केली तर सकारात्मक भावना निर्माण होतात. त्याचप्रमाणे आपला गुरुग्रह आहे तर तो सुद्धा सुधारतो, आपल्याला श्रीहरी विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे खास करून वटपौर्णिमेच्या दिवशी जो शुभ रंग असतो तो म्हणजे पिवळा रंग. परंतु जर आपल्याला पिवळ्या रंगाची साडी घेणे शक्य नसेल आणि आपल्याकडे सुद्धा पिवळ्या रंगाची साडी नसेल तर अजून असे कोणते शुभ रंग आहेत तर त्यामध्ये आहे ते म्हणजे लाल रंग. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, तर हे लाल रंगाचे असते आणि म्हणून लाल रंगाची साडी ही सुद्धा अत्यंत शुभ आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा शुभ मानलेला आहे. शुभाचे प्रतीक म्हणजे हा लाल रंग आहे. लाल रंग परिधान केल्यामुळे देवी लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. देवी लक्ष्मीची आपल्या कुटुंबावरती त्याचप्रमाणे आपल्या पतीवरती कृपा राहते. त्यामुळे लाल रंग जो आहे तर तो सुद्धा या दिवसाचा शुभ रंग असणार आहे. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग जो आहे तर तो सुद्धा अतिशय शुभ आहे. नवीन नवरी जी असते तर तिला सुद्धा हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. हिरव्या रंगाला सौभाग्याचे प्रतीक मानलेले आहे. जेव्हा आपण हिरव्या रंगाची साडी नेसून वटसावित्रीची पूजा करतो तेव्हा भगवान शिव प्रसन्न होतात. शिवांचे आणि निसर्गाचे जवळचे नाते आहे, त्यामुळे आपल्याला शिवांचा आशीर्वाद मिळतो. यासोबतच निसर्गाकडून सुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे हिरवा रंग जो आहे तर तो सुद्धा आपण या दिवशी परिधान करू शकतो, हिरव्या रंगाची साडी नेसू शकतो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा महिलांना खूप प्रिय आहे. या रंगामुळे मन शांत राहते. तसेच गुलाबी रंग हा विजयाचे प्रतीक मानला जातो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीला जिवंत करून सावित्री विजयीच झाली होती, त्यामुळे गुलाबी रंग जो आहे तर तो सुद्धा या दिवसाचा शुभ रंग आहे. यानंतर आहे तो म्हणजे केशरी रंग.
केशरी रंगामुळे आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो, आपला दिवस जो आहे तर तो शुभ जातो. त्याचप्रमाणे केशरी रंग हा अग्नीचे प्रतीक आहे. सुख समृद्धीसाठी आपण या दिवशी केशरी रंगाची साडी जी आहे तर ती नेसू शकतो. तर हे काही शुभ रंग आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा इतर जे रंग आहेत तर ते सुद्धा आपण या दिवशी परिधान करू शकतो, परंतु चुकूनही आपल्याला दोन असे रंग आहेत की या रंगाच्या साड्या मात्र आपल्याला अजिबात नेसायच्या नाहीत. तर हे रंग कोणते आहेत तर त्यापैकी पहिला आहे तो म्हणजे काळा रंग. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभकार्यामध्ये काळा रंग वापरला जात नाही, काळा रंग वर्ज्य आहे, कारण काळा रंग जो आहे तर तो मंगल कार्यासाठी अशुभ मानलेला आहे. काही घरांमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालण्यासाठी सुद्धा कुलदैवताची मान्यता नाही असे सुद्धा म्हटले जाते आणि त्या घरांमध्ये काळा रंग जो आहे तर तो कधीही परिधान केला जात नाही. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी मात्र आपल्याला काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती अजिबात नेसायची नाही. त्यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग जो आहे तर तो शांतता प्रदान करणारा रंग जरी असला तरीसुद्धा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही. पांढरा रंग जो आहे तर तो पवित्र रंग मानला जातो किंवा शांतता देणारा रंग मानला जातो, परंतु आपल्याला पूर्ण पांढरा रंग वर्ज्य करायचा आहे. आता इतर रंग असतील आणि त्यामध्ये मिक्स जर पांढरा रंग असेल तर आपण ती साडी जी आहे तर ती नक्कीच नेसू शकतो, परंतु पूर्णपणे जो पांढरा असेल तर अशी साडी जी आहे तर ती मात्र आपल्याला अजिबात नेसायची नाही. काळा, पांढरा आणि भडक रंग सोडून आपण कोणत्याही रंगाची साडी या दिवशी पूजेसाठी किंवा दिवसभर नेसू शकतो, परंतु पिवळा रंग जो आहे तर तो वटपौर्णिमेचा अत्यंत शुभकारक रंग मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर पिवळ्या रंगाची किंवा इतर कोणत्याही रंगाची साडी नेसून आपण वटसावित्रीची पूजा करू शकतो.